प्रांगणामध्ये आज ज्यांनी मागचे 3 वर्ष आपल्या तालुक्याचं पालकत्व अत्यंत उत्तम पद्धतीनं संपन्न केलं, तहसीलदार आदरणीय रवींद्रजी सबनीस साहेब यांचा नोकरीतला पुढचा प्रवास सुरू होतोय आणि त्यामुळे त्यांनी केलेल्या कामाचं कौतुक करण्यासाठी त्यांना मी निरोप म्हणणार नाही, पण त्यांना प्रमोशनच्या शुभेच्छा देण्यासाठी आपण सारेजण उपस्थित आहोत. त्याचप्रमाणे आपल्याकडे नव्यानं जे येत आहेत किंवा आलेले आहेत ते आदरणीय तहसीलदार शेळके साहेब यांचं स्वागत करण्यासाठी उपस्थित, त्याचप्रमाणे आपले वाघमारे भाऊसाहेब यांचं देखील प्रमोशन झालं आहे नायब तहसीलदार म्हणून, त्यांचं देखील सन्मान करण्यासाठी उपस्थित असलेल्या जिल्हा परिषद सदस्य भाजप नेते आशाताई बुचके, सन्माननीय DYSP Chaudhari साहेब, ऋषीरत्न अनिलतात्या मेहर, ब्राह्मण उन्नती मंडळाचे अध्यक्ष प्रकाश मामा पाटे, आदरणीय नारायणगावचे पोलीस स्टेशनचे आदरणीय शेलार साहेब, भाजपचे तालुका अध्यक्ष संतोष नाना खैरे यांनी आता आपलं भाव व्यक्त केला, आदरणीय मोहित भाऊ खमाले, आपल्या गावचे सरपंच बाबूभाऊ पाटे, सर्वच सन्माननीय परिसरातून आलेले सर्व सन्माननीय मान्यवर. खरं तर साहेब पहिल्यांदा मी असा कार्यक्रम बघतोय जो एका पत्रकाराने अनेक आमंत्रणं दिली, ते म्हणजे वाणी साहेब. वाणी साहेबांनी हा कार्यक्रम अरेंज केला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि शक्यतो पत्रकार काय सगळ्यांबद्दल म्हणजे त्यातल्या त्यात महसूलच्या कर्मचाऱ्यांबद्दल तर पत्रकाराचं कधीच चांगलं मत नसतं असं माझं स्वतःचं मत आहे. पण त्यांनी आता मधला चुटका केला, आले आणि 2 मिनिटामध्ये तुमचं कौतुक करत असताना शेळके साहेबांना जी हिंट द्यायची ती हिंट पण देऊन टाकलेली आहे. पुढाऱ्यांची कामं हवी तर करू नका, पण सामान्यांची कामं करा. आणि खरंच ते गमक, अधिकाऱ्याच्या यशाचं गमक मला वाटतं तेच असतं. आम्ही पुढारी मंडळी कुणाला तरी नाही आशाताईंनी काम झालं, नाही आमदाराच्याने काम झालं, खासदाराच्याने काम झालं तर आम्ही जातो कुठं, मंत्र्याकडे जाऊ, आणखीन कोणाकडे जाऊ, आणि आम्ही फोन करून सामान्य माणसाचं किंवा आमचं काम करून घेतो. दादा, अमित शेठच्या जागेवर मी बसलोय, आता माझ्या जागेवर तुम्ही बसणार आहे. खुर्चीचा खेळ कसा आहे बघा. खरं तर सबनीस साहेबांसारखा एक
दुसरं कोण आहे?
सज्जन माणूस नाही.
अंकुश शेटे आणि अनिल तात्या आहे, परत अनंतराव चौगुले, तुषार थोरात, दोन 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 मिनटं.
तहसीलदारांना साध्या सरपंचांनी फोन करायचा आणि मामा तात्या मागच्या काळामध्ये खूप थंडी आपल्याकडे आली. मांजरवाडीला मेंढपाळ मंडळी होती चौधरी साहेब, त्या थंडीच्या लाटेमध्ये खूप त्यांची मेंढरं दगावली. मी खूप लवकर साहेबांना फोन केला. माझ्या अगोदर सबनीस साहेब मांजरवाडीत होते पंचनामा करण्यासाठी, शिवाय सगळी टीम घेऊन. हा एक किस्सा झाला. तर अशा अनेक गोष्टी आहेत. नॅचरल कॅलॅमिटीमध्ये काही घटना घडली, ते कायद्यात बसतंय का नाही माहीत नाही, पण ते म्हणायचे मी पंचनामा करायला सांगतो, मी भाऊसाहेबाला फोन करतो, पंचनामा करतील, आपण प्रयत्न करू. अशा सगळ्या गोष्टी. सगळ्यात महत्त्वाचं असतं की माणसाला त्याच्या अडचणीच्या काळामध्ये धीराचे दोन शब्द आवश्यक असतात. म्हणजे असं म्हणतात की डॉक्टर हा अर्धा वैद्य असतो, म्हणजे डॉक्टरचा धीर हा आशिष भाऊ अर्धा वैद्य असतो. तसंच सबनीस साहेबांचं आहे. काम पुढे कायद्याच्या चाकोरीत काय होतंय माहीत नाही, पण आलेल्या माणसाला आधार द्यायचा, धीर द्यायचा आणि आपण ते करूयात, प्रयत्न करूयात, असा जो शब्द आहे तो महत्त्वाचा आणि मोलाचा असा शब्द आदरणीय सबनीस साहेबांनी द्यायचा आणि ते काम पुढे मार्गी लावायचा. अशा प्रकारचा त्यांचा नेटका स्वभाव, आपल्या कामाशी काम. आणि मला वाटतं त्याचीच पोचपावती म्हणून आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब ज्या वेळेला मुख्यमंत्री होते, मला वाटतं सातारला,
इस्लामपूर, इस्लामपूर
सांगली इस्लामपूरला नवीन तहसील कार्यालयाचं उद्घाटनाचा समारंभ होता आणि तिथं आदरणीय उद्धव साहेब गेले आणि साहेब तिथं तहसीलदार होते आणि तहसीलदारांच्या खुर्चीमध्ये जनरली सगळेच मुख्यमंत्री किंवा मंत्री बसतात, परंतु उद्धव साहेबांनी सांगितलं की ही खुर्ची माझी नाही, त्या तहसीलदारांची आहे. खूप दिवस साहेबांकडे तो डीपी होता. आता राजकारणात अधिकाऱ्यांना थोडी भीती वाटून घ्यावी लागते, त्याच्यामुळं पुढं त्यांच्या अडचणी वाढल्या. काही हसू नका, भीती वाटते, तुमच्यासारख्यांची तर जास्ती वाटते. हे असा एक प्रामाणिक अधिकारी, आपल्या कर्तव्याशी इमान एतबारे इमान राखणारा असा अधिकारी खरं तर 3 वर्ष आपल्याला आदरणीय सबनीस साहेबांचा सगळ्यांना खूप चांगला असा अनुभव आहे. शेवटी सगळ्यांना प्रत्येक वेळेला प्रत्येकाला समाधानी करता येत नाही. कायदा पण आहे, तो पण टिकवायचा असतो, कायदा सुव्यवस्था टिकवायची असते. त्या काळात कदाचित कोणी नाराजही झाला असेल, पण मला असं वाटतं की ते तुम्हाला थोडाफार अनुभव या पूर्वकाळात आहे, पण मला खात्री आहे की पुण्यात तुम्ही काम केले, त्याच्यामुळं तुम्ही देखील या तालुक्यामध्ये लोकं चांगली आहेत, प्रामाणिकपणाने अधिकाऱ्यांना सहकार्य करणारे, चौधरी साहेबांना, शेलार साहेबांना तो अनुभव आहे. शेवटी तुम्ही जनतेला कसं सहकार्य करता त्याच्यावर देखील अधिकाऱ्याचे कसब असतं आणि ते कसब वापरून आपण देखील या जुन्नर तालुक्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम कराल. खरं तर वाघमारे भाऊसाहेब म्हणजे आमचे निवडणूक काय म्हणू आपण आयुक्तच होते, बरेच दिवस त्यांनी ते काम केलं.
काय माहिती तुमच्या कारकिर्दीत तुमचं अभिनंदन करणार आहे.
आम्हाला राजकीय पक्षात काम करत असताना काही लागलं की साहेबांपेक्षा डायरेक्ट त्यांना फोन केला की लगेच आम्हाला जी माहिती पाहिजे ती येते. अशा प्रकारचं काम त्यांनी केलं आहे. ते देखील नायब तहसीलदार म्हणून कोल्हापूरला जात आहेत मला वाटतं. त्यांच्या कुठे कोल्हापुरात, तर त्यांच्या पाठीशी खूप मोठा असा अनुभव आहे, त्यामुळे ते देखील त्यांची कारकीर्द यशस्वी करतील याबाबत मात्र शंका नाही. आदरणीय सबनीस साहेब, तुम्ही आता आमच्या दृष्टीनं जरी नगरला गेलात ना तरी नगर आम्हाला काही खूप दूर नाही. आता आम्ही तुमची वाट बघणार, प्रांत होऊन तुम्ही लवकर इकडे या, अशीच आमची तुम्हाला शुभेच्छा राहील. शेळके साहेब, आपण आलात, आपलं देखील स्वागत आहे. आपल्या सगळ्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. शिवसेना जुन्नर तालुक्याच्या वतीनं आपल्याला, कारण आपल्या आता शेळके साहेब पक्षाची कामं म्हणजे तहसीलदार कचेरीत कंटिन्यू असतात, त्याच्यामुळं शिवसेना पक्ष संघटनेच्या वतीनं, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं आपल्या नवीन कारकिर्दीला मनापासूनच्या शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र, जय भारत.